आज आपण मोड आलेल्या कडधान्यांपासून म्हणजे मूग मटकीपासून दोन मस्त पदार्थ करणार आहोत. करायला सोपे आहेत आणि हेल्दी आहेत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. एका मिक्सरच्या भांड्यात मी मेजरिंग कपनी मोजून अर्धी वाटी मोड आलेली मटकी घेते आहे. अशी मस्त मोड आलेली मटकी सकाळच्या नाश्त्यामध्ये खाल्ली तर बरेच फायदे होतात. वजन कमी करण्यासाठी, हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी, रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यासाठी, हाडे मजबूत करण्यासाठी याचा फायदा होतो आणि असे बरेच फायदे होतात. आता यामध्ये पाव चमचा जिरं, 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घालते आणि मिक्सरमधून हे आपण एकदा फिरवून घेऊयात. मिक्सरमधून मी असं थोडंसं जाडं मोठं फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 कपभर मिक्स पीठ घालते. हे पीठ मी भाकरीसाठी दळून आणलेलं आहे. यामध्ये 1 किलो ज्वारी आहे, अर्धा किलो बाजरी, अर्धा किलो नाचणी आणि अर्धा किलो सोयाबीन आहे. त्यातलंच 1 कपभर पीठ मी इथे घेतलेलं आहे. तुमच्या घरी असलेली कुठलीही पीठं तुम्ही इथे घेऊ शकता. ज्वारीचं पीठ घेऊ शकता, बाजरीचं पीठ घेऊ शकता. आता यामध्ये अर्धा कप बेसन घालते, अर्धा कप रवा घालते. जाड किंवा बारीक कुठलाही रवा तुम्ही घेऊ शकता. यामध्ये आता पाणी घालते, साधारण अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालते. लागेल तसं पाणी अजून आपण घालून हे वाटून घेऊयात. तर मिक्सरमधून मी असं फिरवून घेतलेलं आहे, याची छान पेस्ट करून घेतलेली आहे. या पिठामध्ये आता पाव चमचा हळद घालते, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालते. इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे, फक्त रंगासाठी घातलेली आहे. आपण आधीच यात 3 मिरच्या वाटलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक वाटीभर चिरलेला कोबी घालते. आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये मी कोबी घातलेला आहे, पण कोबीच्या ऐवजी तुम्ही कांदा घालू शकता, गाजर घालू शकता, तुमच्या आवडीच्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता हे पीठ मला अजून थोडं घट्ट वाटतंय, अजून थोडं म्हणजे साधारण अर्धा वाटी पाणी यामध्ये घालते आणि पुन्हा हे थोडंसं मिक्स करून घेऊया. यामध्ये मटकी आहे म्हणजे कडधान्य आहे, ज्वारी बाजरी नाचणीसारखे मिलेट्स आहेत, बेसन घातलेलं आहे, त्यामुळे डाळीचाही वापर झालेला आहे. आपल्याला हव्या त्या भाज्या यामध्ये आपण ॲड करू शकतो. म्हणजे अगदी परिपूर्ण असा हा नाश्त्याचा पदार्थ आहे. गॅसवर मी एक बिडाचा तवा ठेवला आहे. तव्यावर एक पळीभर पीठ घालते आणि अगदी हलक्या हाताने पसरवून घेऊया. शक्यतो बिडाचा किंवा लोखंडी तव्याचा वापर करायचा, म्हणजे त्यानिमित्ताने लोह थोड्याफार प्रमाणात आपल्या पोटात जातं. अगदी थोडं म्हणजे अर्धा चमचा तेल कडेने घालूया. यावर झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करते आणि खालच्या बाजूने हे धिरडं छान कुरकुरीत आणि रंग बदलेपर्यंत आपण होऊ देऊया. साधारण 2-1 मिनिट झालेले आहेत. धिरड्याची तव्याकडची बाजू व्यवस्थित झाली आहे का आपण चेक करूया. तर एका बाजूने धिरडं अगदी मस्त भाजलं गेलेलं आहे. आता दुसऱ्याही बाजूने असंच भाजून घेऊ. आता मात्र झाकण ठेवायचं नाही आणि गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची.
दुसऱ्याही बाजूने चेक करूया. दोन्ही बाजूने धिरडं असं मस्त भाजलं गेलेलं आहे. तर इथे आपलं अगदी झटकीपट असं हेल्दी धिरडं तयार झालेलं आहे. हे धिरडं चवीला खूपच छान लागतं. लोणच्याबरोबर, दह्याबरोबर तुम्ही हे धिरडं खाऊ शकता. लगेच वळूया दुसऱ्या रेसिपीकडे. इथे मी एक कुकर घेतला आहे. कुकरमध्ये एक मका, अर्धी वाटी मोड आलेली मटकी घालते. मटकीला मस्त मोड आलेले आहेत. यामध्ये अर्धा वाटी मोड आलेले मूग घालते. माझ्याकडे मोड आलेले मूग आणि मोड आलेली मटकी दोन्ही होतं म्हणून मी दोन्ही घातलं. दोन्हीपैकी काहीतरी एक घातलं तरी चालू शकतं. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालते, चवीपुरता मीठ घालते आणि याची आपल्याला फक्त एक शिट्टी करायची आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवून एक शिट्टी करायची आणि गॅस लगेच बंद करायचा, कारण मूग आणि मटकी आपल्याला ओव्हरकुक करायची नाही, फक्त बोटचेपी होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. आज आपण मोड आलेल्या मूग मटकीपासून मस्त सॅलड करतोय आणि या सॅलडसाठी छान ड्रेसिंग करूया. तर इथे मी 4 लसणाच्या पाकळ्या थोड्या कुटून घेतलेल्या आहेत. बऱ्याचदा मुलं भाजीतला लसूण बाजूला काढून ठेवतील, पण मुलांना गार्लिक ब्रेड, गार्लिक बटर खूप आवडतं. या सॅलडवरून असं हे गार्लिक फ्लेवरचं ड्रेसिंग घातलं की मुलंही आवडीने खातील. तर या लसणाच्या पाकळ्या मी थोड्याशा तेलामध्ये परतून घेतलेल्या आहेत, यामुळे याला मस्त स्मोकी फ्लेवर येतो. आता इथे मी एक चीज क्यूब घेतलेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याचे थोडे तुकडे करून घालते. यामध्ये पाव वाटी दूध घालते. आता यामध्ये पाव चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा ओरिगॅनो घालते. परतून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घालूया. यामध्ये थोडी मिरी पावडर घालते. लसूण, ओरिगॅनो आणि मिरी पावडरचा मस्त फ्लेवर याला येतो. आणि हे आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. याला असं मस्त क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आपण हे सलाडवर घालण्यासाठी केलेलं आहे, पण जर तुमच्याकडे मेयोनीज खात असतील तर मेयोनीजच्या ऐवजी तुम्ही हे असं करू शकता. मुलांना डब्यात देताना ब्रेडवर लावून देण्यासाठी, पराठ्याबरोबर खाण्यासाठी हे अगदी मस्त ऑप्शन आहे. इथे कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि कुकरची वाफही गेलेली आहे. आता आपण बघूया मूग आणि मटकी शिजलेत का. येस, अगदी परफेक्ट शिजलेली आहेत. मोठ्या गॅसवर एक शिट्टी केली की मूग मटकी खूप शिजत नाही, पण बोटचेपी शिजते. एका चाळणीवर घालू म्हणजे यातलं पाणी बाजूला काढता येईल. 2 मिनिट हे बाजूला ठेवून देऊया, म्हणजे यातलं पाणी निघून जाईल आणि मके थोडे गार होतील, म्हणजे आपल्याला याचे दाणे काढता येतील. हे मूग मटकीचं जे पाणी आहे तेही प्यायचं, चवीला छान लागतं आणि खूप हेल्दी आहे. आता इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. इथे एक गाजर घेतलं आहे, बीटचा तुकडा घेतलेला आहे, एक शिमला मिरची घेतली आहे आणि थोडा कोबी घेतला आहे. आता एका चॉपरमध्ये मी या सगळ्या गोष्टी बारीक करून घेते. तुमच्याकडे जर असं चॉपर नसेल तर सगळ्या गोष्टी तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता किंवा गाजर, बीट वगैरे किसून घेऊ शकता. या सॅलडमध्ये आपण भरपूर कच्च्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे यातून आपल्याला भरपूर फायबर्स मिळतं. कच्च्या कोबीमुळे कॅल्शियम मिळतं, बीटमुळे आयर्न मिळतं आणि गाजरमुळे व्हिटॅमिन ए मिळतं आणि एकाच वेळेला बऱ्याच कच्च्या गोष्टी खाल्ल्या जातात.
चॉपरमुळे बरंच काम हलकं झालेलं आहे. सगळ्या गोष्टी अगदी पटकन बारीक होतात. एका मोठ्या बाउलमध्ये ह्या सगळ्या बारीक केलेल्या गोष्टी घालूया. यामध्ये आता शिजवलेला मका, मूग आणि मटकी घालते. अतिशय पौष्टिक असे मोड आलेले मूग आणि मटकी आहे, भरपूर भाज्या आहे, त्यामुळे सॅलड मस्त हेल्दी होतं. आता यात चवीपुरता मीठ घालून घेऊया. यामध्ये थोडा चाट मसाला घालते म्हणजे याला मस्त चटपटीत स्वाद येतो. आता यामध्ये आपण केलेलं ड्रेसिंग घालून घेऊया. या ड्रेसिंगमुळे याला अगदी मस्त वेगळी चव येते. तुम्हाला जर असं वरून ड्रेसिंग घालायचं नसेल तर तुम्ही वरून फक्त लिंबाचा रस घातला, थोडी जिरेपूड घातली तरी ह्या सगळ्या भाज्या आणि मूग मटकी मस्त लागतं. हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी जेवणाआधी वाटीभर हे सॅलड खाल्लं तर छान पोट भरतं, त्यामुळे जास्त जेवण जात नाही आणि त्यामुळे वजन कमी करण्यासाठी नक्कीच फायदा होतो. आज आपण केलं हेल्दी सॅलड आणि धिरडं कसं वाटलं हे जरूर मला कमेंट करून कळवा. तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.